म्हणाची प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजना या दोन योजनेच्या माध्यमातून सांगलीसह सा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पॅकेज टेंडर प्रक्रिया सुरू केली आहे या टेंडरद्वारे एकशे अठ्ठ्याण्णव कोटी सत्तेचाळीस लाखाच्या कामाची निविदा काढण्यात आली आहे सदर टेंडरमधील कामे ही शेतकऱ्यांसाठी तोट्याची आहेत तसेच बेकायदेशीर टेंडर प्रक्रिया राबवण्यात येत असल्याने सदरची प्रक्रिया रद्द करून सर्व कामांची तात्काळ आठ दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत सखोल चौकशी करावी अन्यथा मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा एम आय एम पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षासाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत राज्यात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेखाली पुणे विभागांतर्गत जाहीर निविदा प्रसिद्ध केली या निविदा नोटीसमध्ये सांगली जिल्ह्यातील दोन ते तीन तालुक्यातील रस्त्यांची कामे ही एकाच प्रशासकीय मान्यतेमध्ये दहा ते अकरा कामे एकत्र क्लंबिंग करून पॅकेज टेंडर पद्धतीनं काढण्यात आली आहेत या टेंडर नोटीसमधून मंजूर झालेल्या मिरज तालुक्यातील रस्त्यांपैकी काही रस्त्यावर जिल्हा नियोजन समिती तसेच पंचवीस पंधराचा फंड व आमदार फंड खर्च करून हे रस्ते काढण्यात आले आहेत तसेच या रस्त्याचा दोषदायित्व कालावधी पूर्ण होण्यापूर्वीच काही झालेले रस्ते पुन्हा यामध्ये धरण्यात आले आहेत त्यामुळे जिल्ह्यातील अजून अशी किती कामे धरण्यात आलेली आहेत याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे जिल्ह्यातील या टेंडर प्रमाणेच महाराष्ट्रातील इतर सर्व जिल्ह्यांमध्ये असाच प्रकार घडला असल्याची शक्यता आहे त्यामुळे सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू वर्षातील या प्रकारे पॅकेज टेंडर पद्धतीने जी कामे क्लंबिंग करून शासन स्तरावरून ग्रामसडक मंत्री यांच्या माध्यमातून काढलेली आहेत त्या सर्व कामांची तात्काळ आठ दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत सखोल चौकशी करून सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रातील इतर सर्व जिल्ह्यातील सर्व पॅकेज टेंडर प्रसिद्ध केलेली कामे रद्द करावीत येत्या पंधरा दिवसाच्या आत कारवाई केली नाही तर सोळाव्या दिवशी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा डॉ कांबळे यांनी दिला आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत सांगली जिल्ह्यातील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत जी कामं धरण्यात आलेली होती रस्त्यांची त्या कामाची म्हणजे विभागणी अशी करण्यात आलेली आहे की ग्रामसडक मंत्र्यांच्या मार्फत मंत्रालयातूनच हा जी आर काढला आहे तो जी आर काढत असताना त्यांनी काय केले तर सांगली जिल्ह्यातल्या दोन ते तीन तालुक्यांना एकत्र एक करणे एकत्रित एक करून त्या तालुक्यातली जी काही दहा अकरा कामं आहेत रस्त्याची कॉन्क्रीटची ती कामं एकत्रित करून क्लबिंग करून हे पॅकेज टेंडर पद्धतीनं सांगली जिल्ह्यातील ग्राम सडक योजनेअंतर्गत एकशे अठ्ठ्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाखाचं टेंडर यांनी काढले आणि ह्या टेंडरमध्ये मी सध्या बघितलं तर बेडक ते लोकूर हा रस्ता पाच कोटी एकसष्ट लाखाचा झालेला आहे साधारण एक, एक वर्षापूर्वी त्यानंतर मान्य पालकमंत्री या ह्या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी परत त्याच रस्त्यावर साठ लाख रुपये खर्च केलेले आहेत आणि आत्ता परत तिसऱ्यांदा म्हणजे एक वर्षा ते दीड वर्षाच्या कालावधीत साडेचार कोटीचा निधी जा मुख्यमंत्री सड़क या मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेअंतर्गत ह्याच रस्त्यासाठी धरला आहे परत टाकळीच्या रस्त्याची सुद्धा अशीच अवस्था आहे मग आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मान्य प्रधानमंत्री सो भारत सरकार मान्य राज्यपाल महाराष्ट्र राज्य आणि मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आम्ही आज एम आय एम पक्षाच्या वतीनं निवेदन देतोय मार्फतीनं जिल्हाधिकारी सांगली आपण त्यात मागणी अशी केलेली आहे की पालकमंत्र्यांनी या सांगली जिल्ह्यातील दिल जे रस्ते केलेले आहेत त्यातल्या बऱ्याच रस्त्यांवर त्यांचा आमदार फंड वापरलेला आहे पंचवीस पंधराचा फंड वापरलेला आहे परत आणि ती त्याच रस्त्यावर खर्च होऊन दोषदायित्व कालावधी अजून शिल्लक असताना परत एकदा साडेचार कोटी पाच कोटी असेच त्या रस्त्याला रक्कम धरून हे रस्ते करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि हे टेंडर जे काढले गिरीश महाजन या ग्राम सडक योजनेचे जे, जे मंत्री आहेत त्यांनी काढलेलं आहे आणि हे टेंडरची पद्धतीने पॅकेजिंग पद्धतीने केलेलं आहे जर या सांगली जिल्ह्यासाठी एक एकशे अठ्ठ्याण्णव कोटीचं टेंडर असेल तर महाराष्ट्रातल्या बत्तीस तेहत्तीस जिल्ह्यामध्ये साधारण पाच ते सहा हजार कोटीपर्यंत हा आकडा जातो म्हणून आपण माननीय मुख्यमंत्र्यांना मान्य राज्यपाल माननीय प्रधानमंत्र्यांना चौकशी करण्याची मागणी केलेली आहे आणि ह्या चौकशी अंती हे सांगली जिल्ह्यातीलच नव्हे महाराष्ट्रातील अशा पद्धतीचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे आता चालू टेंडर प्रसिद्ध केलेले आहेत ते सर्व टेंडर रद्द करण्याची मागणी केलेली आहे आणि जर आपण पंधरा दिवसाचा कालावधी यात दिलेला आहे पंधरा दिवसात जर ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर सोळाव्या दिवशी माननीय उच्च न्यायालय मुंबई इथं आपण या सर्व सांगली जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीनं जनहित याचिका दाखल करणार आहोत असा इशारा आपण आज इथं देतोय जय भीम जय भारत जय शिवराय जय महाराष्ट्र